Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्या आजच्या या व्लॉगमध्ये. तर कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलात आणि खूप छान छान कमेंटही आल्या, पाहून खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं मला. आणि आजचा जो व्लॉग आहे तो मी दुपारपासून चालू केलेला आहे. दुपारी माझी कामं जी आहेत ती चालू होती. आज होतं सोनूचं गॅदरिंग आणि मलाही त्याच्या गॅदरिंगसाठी जायचं आहे. तर घरातली सगळी कामं आवरून एक सहा सात वाजेपर्यंत आम्हाला निघायचं होतं. तर म्हटलं चला सगळं आवरून घेऊयात. त्याला घ्यायला व्हॅन येणार होती. व्हॅन तीन वाजताच येणार होती, पण तिला येता येता चार वाजले. तर त्याचं मी आवरून दिलं आणि बाकीचं गॅदरिंगचं वगैरे त्यांना ड्रेपरी वगैरे सगळं तिकडे शाळेतच मिळणार होतं. तर त्यांना लवकर बोलवलेलं होतं मुलांना आणि घ्यायला जी येते व्हॅन येणार होती. मग मी म्हटलं की त्याचं आवरून झालेलं आहे, तो त्याचा जाईलच. आणि इकडे बघू शकताय तुम्ही गॅदरिंगची तयारी जी आहे ती झालेली आहे आणि दोघंजणं पण व्हॅनची वाट पाहत बसलेले होते. मी माझी घरातली कामं जी आहेत ती करते आहे सध्या आणि माझी कामं वगैरे झाली की मी हे आवरून मग शाळेच्या गॅदरिंगसाठी निघणार आहे. तर घरं वगैरे झाडून घेतली, हॉलमधला जो काही राडा आहे तो आवरून घेतला. आता किचनमध्ये जी भांडी घासून ठेवलेली होती तर ती मी जाळीतच ठेवते ड्राय होण्यासाठी आणि मग त्याचं पाणी जे आहे ते पूर्ण गळून गेल्यानंतरच मग मी मांडणीवर मांडून टाकते. ओली भांडी मांडली की काय होतं ना की एकमेकाचं पाणी खालती पडून ते डाग जे असतात ते भांड्यांवरती पडतात. आणि मग ही भांडी वगैरे आवरून झाली की दुसरी भांडी माझी वाट बघत होती घासण्यासाठी, तर तीही मला घासून घ्यायची आहेत. बाहेर बसूनच मी निवांत भांडी घासते. इथे आतमध्ये किचनमध्ये बेसिन जे आहे ते फार छोटंसं आहे आमचं, म्हणजे एखादं भांडे वगैरे इमर्जन्सी आपल्याला घासून घ्यायचं असेल तरच तिथे घासू शकतो, नाहीतर मी हे असं बाहेर बसूनच भांडी घासते. स्वच्छही निघतात आणि भरपूरच भांडी असतात. मला तर तीन लोकं आहे आम्ही, तरी पण भांडी खूप जास्त असतात. आम्हा तिघांनाही खूप भांडी काढायची सवय आहे. तर इथे मी भांडी जी आहे ती माझी घासून घेते. तर कालच्या व्हिडिओबद्दल बोलूयात. काल खूप छान प्रतिसाद आला व्हिडिओला माझ्या तुमचा. तर खरंच मला म्हणजे मी खूप जास्त याच्यातून गेले, म्हणजे दुखणी वगैरे मला जरा कमी वयामध्ये जास्त माझ्या मागे लागली. औषधं गोळ्या तर आहेतच आणि त्या औषधं गोळ्यांचा परिणाम आहे ना तो माझ्या शरीरावरती जास्त झाला. सगळ्यात पहिलं तर म्हणजे माझ्या बघू शकताय वजनावरती खूप जास्त परिणाम झाला. जुने व्लॉग जर तुम्ही पाहिले तर अगदी खूप म्हणजे माझं वजन इतकं जास्त काही नव्हतं, बऱ्यापैकी होतं आणि तेच ठीक होतं. पण हे जे औषधं गोळ्या वगैरे माझ्या मागे लागल्या तेव्हापासून माझं वजनही खूप झपाट्याने वाढत चाललं. आणि म्हणजे माहिती नाही का, पण मी कमी करण्याचा प्रयत्न करते.
अजूनही काय काय करता येईल मला ते मला तुम्ही सजेस्ट करा, कारण गोळ्यांमुळे किंवा काही मला जेव्हा पण त्रास होतो त्यावेळी असं होतं ना की माझ्या पूर्ण अंगाला वगैरे सूज पण येते त्या औषधं गोळ्यांमुळे. आणि औषधं गोळ्या तर खाव्याच लागतात, कारण त्रास होऊ नये म्हणून औषधं गोळ्या ह्या खाव्या लागतात. पण आत्ता एवढ्यात माझं म्हणजे गोळ्यांचं प्रमाण जे आहे ते कमी केलेलं आहे मी, कारण थंडीमध्ये मला जास्त त्रास होत होता. आता जसा जसा उन्हाळा येत चाललेला आहे, म्हणजे या दोन तीन दिवसामध्ये तर उन्हाळा चांगला चालू झाला आहे आमच्या इकडे, तर मग मी थोडंसं कमी केलं आहे ते. जे गोळ्या मला रोज असतात त्या मी आता दिवसाआड वगैरे केलेल्या आहेत. हा आमचा बाहेरचा एरिया आहे, हा पहिला ओपन असायचा आणि आता आम्ही इथे पत्रे वगैरे टाकून घेतलेत, त्यामुळे इथे बऱ्यापैकी सावली असते. पण एक घरासारखंच तिथे स्वच्छता वगैरे ठेवावी लागते. इथं भांडे वगैरे घासून झाली की मी इथलं सगळं स्वच्छ करून घेते, धुवून घेते. इथला हा जो पार्ट आहे तो सगळा स्वच्छ धुवून ड्राय करून टाकते. मग ते रात्रभरामध्ये पूर्ण सुकून जातं आणि मग आपल्याला तिकडे वावरता पण येतं. तर आता हे इथलं जे काही पाणी आहे ना ते सगळं काढून घेते मी. इथे पाणी साठतं खूप, तर त्याच्यामुळे ते काढावं लागतं. आणि बऱ्यापैकी आमचं सामान जे आहे ते बाहेर पत्रे टाकल्यामुळे नाही बाहेर चांगलं राहतं. इथं बाहेर मुलं खेळत आहेत, म्हणजे सोनू त्याचं गॅदरिंग वगैरे होतं तर खेळत आहे ते बाहेर आणि त्यांचाच आवाज येतो आहे मी एडिटिंग करताना. तर इथलं सगळं माझं स्वच्छ करून झालं. ही आहे माझी साडी आणि आता होते मी तयार सोनूच्या गॅदरिंगला जाण्यासाठी. तर थोड्याफार ज्या काही क्लिप आहेत त्या मी ॲड करण्याचा प्रयत्न करेल. तर कॉपीराईटचा इश्यू होतो यूट्यूबला, तर त्यामुळे गाणी जी आहेत ती टाकायची की नाही हे ठरवून मी टाकेल. तर ही होती माझी साडी, अगदी साधी सिंपल साडी अशी घातलेली आहे मी. गावामधून चाललो आहे आम्ही आणि बऱ्यापैकी लांब आहे म्हणजे सोनूची शाळा, तर त्याच्यामुळेच त्याला व्हॅन वगैरे येते घ्यायला. लांब आहे पण स्कूल त्याला तीच खूप आवडते, तर त्याच्यामुळे आम्ही त्याला तिथं टाकलं होतं. त्याला स्कूलला कोणत्या स्कूलला जायचं हा पूर्ण चॉईस त्याचा होता. त्याला ज्या स्कूलमध्ये आवडेल तिथंच टाकायचं असं आम्ही ठरवलेलं होतं. दोन्ही तिन्ही स्कूल आम्ही म्हणजे गावामध्ये जेवढ्या होत्या तिथे नेऊन त्याला एक एक दिवस बसवलं होतं, पण त्याला हीच स्कूल आवडली, त्याच्यामुळे आम्ही त्याला तिथेच टाकलं. तर तिथून आलो आम्ही स्वीटमध्ये, कारण सोनूने सांगितलेलं की मला येताना खाऊ घेऊन ये, तर मग त्याच्यासाठी थोडासा खाऊ घेऊन जाते मी, कारण तो लवकर गेलेला होता, चार वाजता शाळा शाळेमध्ये गेलेला होता आणि मला आवरेपर्यंत सात साडेसात झालेले होते. आणि मागच्या वर्षीमुळे मला चांगलं माहिती आहे की गॅदरिंग हे त्यांचं आठ नंतरच चालू होतं. तर मग आरामात आवरून मी त्याला खाऊ वगैरे घेते इथे आणि मग खाऊ घेऊन आम्ही इथून जातो स्कूलमध्ये.
ती सोनेरी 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 ते सोनेरी नव्हतं का ते म्हणत होतं ते. हम्म.
काय काय घेतलं? झालं.
निरपेक्ष दातृत्वाचा हा सन्मान होत आहे एका असामान्य व्यक्तिमत्वाचा. माननीय सौ नीताताई जाधव, सरपंच जाधववाडी.
पती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा शिवछत्रपती महाराज की जय. नमो पार्वती पतये. हर हर.
हो आहे, मला तर दिसतंय बाबा. आता येणार आहे. Be constant, be alert. Someone will come back to you. He will hit you. He will bite you. He will tease you. Oh. <laughs> Oh. हम आ रहे हैं. देखिए, आपके बाजू में, आपके पीछे, आपके सामने, आपके दाएं, आपके बाएं, आपके ऊपर, आपके नीचे.
नाही ते इकडे.
है आप सब तैयार? करें हम शुरू?
सरक रे
Amol sir, can we start now? One, two, three.
असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा.
चला तर मग या क्लिपसोबत मी या व्हिडिओला इथेच थांबवते. आशा करते हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.